Hi friends, you are welcome in Scholar Education. Today we are going to learn 6th standard My English Study Tour 1. या घटकावर आधारित 1.1 Songs of Happiness and 1.2 Fun and Games with Tara a Friend या घटकावर काही महत्त्वाचे इंग्रजी शब्द, त्यांचा उच्चार व अर्थ आपण पाहणार आहोत. Let's start Scholar Education. Important English words for daily use. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत 6th standard My English 1.1 Songs of Happiness व 1.2 Fun and Games with Tara a Friend या घटकावरील महत्त्वाचे इंग्रजी शब्द, उच्चार व त्यांचा अर्थ. इंग्रजी शब्द, इंग्रजी उच्चार व त्याचा मराठी अर्थ. HAPPY happy म्हणजे आनंदी. You know it म्हणजे तुम्हाला ते समजले, जाणवले. You really want to show it म्हणजे तुम्हाला ते खरोखरीच व्यक्त करायचे असेल, दाखवून द्यायचे असेल, असा याचा अर्थ होतो. You really want to show it. Sing your way home अर्थ आहे घरी परतताना वाटेवर आनंदाने गाणे म्हणा. Sing your way home, घरी परतताना वाटेवर आनंदाने गाणे म्हणा. The close of the day याचा अर्थ आहे तुमचे काम संपल्यावर दिवसाअखेरीस. The close of the day म्हणजे तुमचे काम संपल्यावर दिवसाअखेरीस. Drive the shadows away. Drive the shadows away याचा अर्थ आहे दुःखी विचार बाजूला ठेवा किंवा दूर ठेवा. ROAM Rome म्हणजे भटकणे, फिरणे. Brighten your road. Brighten your road म्हणजे तुमचे मन प्रसन्न, आनंदी ठेवा. Will lighten your load. Will lighten your load म्हणजे तुमच्या चिंता किंवा अडचणी कमी, हलक्या होतील. Good to see you. Good to see you म्हणजे तुला भेटून छान वाटले, आनंद झाला. Turning cartwheels. Turning cartwheels म्हणजे एक हात जमिनीवर ठेवून टेकवून पाय हवेत उडवून दुसऱ्या बाजूला टेकवत चक्राकार उड्या मारणे. टर्निंग कार्टव्हील्स म्हणजे एक हात जमिनीवर टेकवून पाय हवेत उडवून दुसऱ्या बाजूला टेकवत चक्राकार उड्या मारणे.
एव्हरीथिंग. एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट, सर्व काही. बेटर दॅन म्हणजे च्यापेक्षा अधिक चांगले. माय प्लेजर म्हणजे त्यात मला आनंदच आहे. Spilled, SPILLED, spilled म्हणजे सांडले. नेव्हर माइंड. नेव्हर माइंड म्हणजे काही हरकत नाही. Will dry up. Will dry up म्हणजे सुकून जाईल. फॉर कॅरिंग. फॉर कॅरिंग म्हणजे वाहून आणल्याबद्दल. Don't mention it. Don't mention it म्हणजे त्यात आभार कसले मानायचे किंवा असे म्हणू नका या अर्थाचे उत्तर. Straight, STRAIGHT, straight म्हणजे सरळ. Chillies, CHILLIES, chillies म्हणजे मिरच्या. बोन्स, BONES, bones म्हणजे हाडे, अस्थी. FOOTSTEPS, foot steps म्हणजे पावले. SEEDS, seeds म्हणजे बिया. BIKES, bikes म्हणजे सायकली, मोटरसायकली. Thank you.